राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महिला प्रदेशाध्यक्ष रुपालीताई चाकणकर यांच्या आदेशानुसार सक्षम तू या अभियानाअंतर्गत सांगलीतील संजयनगरमधील दुधाळ प्राथमिक शाळेत आज मुलींसाठी विशेष मार्गदर्शन व प्रेरणादायी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमात उपस्थित तज्ज्ञ मार्गदर्शकांनीही मुलींना शिक्षण, करिअर, आत्मविश्वास, योग्य महिला प्रशिक्षण मार्गदर्शन यावेळी उपस्थित मान्यवरांनी केलं. मुख्याध्यापक यांनी मुलींच्या उज्ज्वल भविष्यासाठी अशा कार्यक्रमाची गरज व्यक्त करत आयोजकांचे आभार मानले. शिक्षक वर्गाने देखील या उपक्रमाचे स्वागत केले. जिल्हा कार्याध्यक्ष आयशा भाभी शेख यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केलं होतं. यावेळी मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. संजयनगर पोलीस स्टेशनचे पी एस I Kiran Swami, Nirbhaya पथक, दामिनी पथक, शाळेचे प्राध्यापक भरत दुधाळ तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या शहर जिल्हाध्यक्ष प्राध्यापक पद्माकर जगदाळे सर, महिला जिल्हाध्यक्ष राधिकाताई हारगे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रत्येक महिला सरचिटणीस जयश्रीताई पाटील, जिल्हा कार्याध्यक्ष आयशा भाभी शेख, विद्यार्थी जिल्हाध्यक्ष तोहिद फकीर, अल्पसंख्याक उपाध्यक्ष राजू मिस्त्री, सुनीता काळे, सुनीता जगधने, चंपाताई कागे, श्यामल ढोबळे, सुनीता काळे, सुनीता जगधने, चंपाताई कागे, श्यामल ढोबळे आदी पदाधिकारी उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या प्रदेश महिला सरचिटणीस यांनी विद्यार्थिनींनी मी मोबाईलचा गैरवापर करणार नाही, आईवडिलांची स्वप्ने पूर्ण करण्यासाठी मेहनत करेन अशी प्रेरणादायी प्रतिज्ञा घेतली. या उपक्रमाचा उद्देश विद्यार्थिनींमध्ये शिस्त, जबाबदारीची जाणीव आणि अभ्यासावर लक्ष केंद्रित करणे हा होता.
मी आपणास शब्द देतो की
मी आपणास शब्द देतो की मी माझ्या आई वडिलांचं स्वप्न पूर्ण करेन आणि इथून पुढे social media mobile
मी माझ्या आई वडिलांचं स्वप्न पूर्ण करेन आणि इथून पुढे social media mobile चुकीच्या मैत्र मैत्रिणीपासून
चुकीच्या मित्रमैत्रिणीपासून
लांब राहीन.
आज आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आज सक्षम तू आहे भारत दुधाळ यांच्या शाळेमध्ये आज आम्ही राबवण्यात आलेला आहे आणि इथं मुलींना मार्गदर्शन केलेलं आहे आणि आमच्या माझ्या आमच्या सगळ्या टीमच्या हिजानं इथं मार्गदर्शन चांगलं झालेलं आहे आणि आम्हाला पोलीस प्रशासनाची मदत चांगली मिळालेली आहे आणि आम्ही कार्यक्रम हे दुधाळ शाळेत हा आम्ही कार्यक्रम घेतलेला आहो आणि त्या शाळेच्या आम्हाला सहकार्य चांगलं लाभलेलं आहे आणि आम्ही यापुढं पण यापुढं पण आम्ही दा- दादांच्या ह्याच्यानं पुढं कार्यक्रम राबवत राहू आणि आम्हाला जे सहकार्य केले ते शाळेचे सर्व सर्व स्टाफचा आम्ही आभार मानतो.
आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आमच्या प्रदेशाध्यक्षा माननीय रुपालीताई चाकणकर यांच्या आदेशान्वये सक्षम तू हा कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रभर राबवत असताना आज आम्ही सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा सांगली, मिरज, कुपवाड या तिन्ही शहरात सप्ताह साजरा करत आहोत. तर तो सप्ताह साजरा करत असताना आज आम्ही सकाळी मिरजेमध्ये असेल, आता सांगलीमध्ये दुधाळ प्राथमिक शाळा या शाळेमध्ये मुलींच्यासाठी सक्षमीकरणासाठी कायदेविषयक ज्ञान असेल, पोक्सो अंतर्गत कायदा असेल, सायबर असेल किंवा त्यांना अडचणीच्या काळात टोल फ्री नंबर असेल, या सर्वांची माहिती इथले पोलीस निरीक्षक किरण स्वामी सर असतील, त्यांच्या त्यांचा स्टाफ असेल, या सर्वांनी ही माहिती दिली व मुलींनी देखील प्रतिज्ञा केली की आम्ही इथून पुढच्या काळात सक्षम होण्यासाठी प्रयत्न करू. तसेच आमच्या राष्ट्रवादीचे सर्व पदाधिकारी, आमचे जिल्हाध्यक्ष असतील, आमच्या सर्व महिला पदाधिकारी असतील इथं उपस्थित राहिल्या. तसेच या शाळे शाळेचा शिक्षक स्टाफ इथं उपस्थित राहिला व त्यांनी आम्हाला योग्य ते मार्गदर्शन केलं, त्याबद्दल शाळेचं देखील मी आभार मानते व सर्व पदाधिकाऱ्यांचं देखील धन्यवाद मानते.